तेव्हा खडकेवाके केलवड निर्मळ पिंपरी अस्तगाव डोराळे कोराळे वाळकी आडगाव खुर्द बुद्रुक पिंपरी लोकही फक्त पाच टक्के मतदान विरोधात जाणार आणि सगळं मतदान साहेबांच्या पदरात या भागातील शेतकरी टाकणार हा विश्वास हे <laughs> काम पाणीद्वारे दमदाटी करून राजकारणात सूट प्रशासनाच्या माध्यमातून उगून असं चालू शकत नाही लोकांना प्रेम दिलं तरच प्रेम मिळतं हीच भावना आम्ही ठेवली आम्ही काही गावांचा विरोध देखील स्वीकारला इथं एवढी लोकतांत्रिक प्रक्रिया होती की लोकांनी चौका चौकामध्ये जाऊन आमच्या विरुद्ध भाषण केले निर्मळ पिंपरी मध्ये जाऊन मुंडण आंदोलन केलं प्रत्येक कार्यक्रमामध्ये येऊन कार्यक्रम उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला पण पर आजपर्यंत त्या एकाही व्यक्तीला आपण कधीही कुठला त्रास दिला नाही उलट जेवढे हे लोक होते मी कुपनाचा कॅम्प लावला यांच्या परिवाराच्या लोक सगळ्यात पहिल्या रांगेत कुपन काढायला होत जेव्हा मी साखर वाटपाचा कार्यक्रम काढला यांच्याच परिवाराच्या लोक सगळ्यात पहिलं पिशवी घ्यायला होते तरी सुद्धा आपण म्हटलो नाही की हा कसा आला आपण मनसोक्त दिलखुलास माणूस आहोत घेत राहा काय त्याच्यामध्ये काय बंधन नाही पण कधीतरी बांधला कधीतरी मन बदलेल कधीतरी अंतर्मनातून हृदयातून परिवर्तन होईल तो दिवस मी पाहिल पण आता मला वाटतं की दिवस लवकर पाहायला मिळावा नाही तर माझ्या पोरापर्यंत वाट पाहायला लावू नका असा निरोप पिढीपाडीन तुम्ही जाऊन द्या माझ्या होती आणि आमच्या लोकल हुशार हे सगळे संध्याकाळी संपर्कात असं काही नाही हे काय काही मी कशी बोलत नाही असं नाही मी अनेक लोकांच्या लग्नाला गेल्यानंतर जेव्हा नमस्कार घाणारी लाईन पाहतो तर आपला पण या समोरचा पण आहे पण हे पण आपल्या परिसराचंच वैशिष्ट्य आहे की आपले लोक एकत्रित राहून गावासाठी किमान एकत्रित आहात याचा आनंद मला आहे निवडणूक येत राहते राजकारण होत राहणार पुढारी येतील जातील विरोधक येतील जातील सगळे प्रयोग आज विरोधकांचे पूर्ण झाले मागच्या ह्या राहिलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये असं काही वातावरण तयार करण्यात आलं की जणू की या मतदारसंघामध्ये आता ही शेवटची विधानसभा काही लोक इथपर्यंत बोलले की आता गणेशही गेला खासदार की ही गेली आणि आता या परिवाराला आपण जिल्ह्यातून ठेवणार नाही मी स्वतः भाषण ऐकले मी याला उत्तर तेव्हाही देऊ शकलो असतो पण भाषणातून उत्तर देणं किंवा नुसती बडबड करून उत्तर देणं हे घाबरलेल्या माणसाचं काम असत कृतीतून उत्तर देण्यासारखा जेवढा आनंद असतो ना तेवढा आनंद दुसऱ्या कुठल्याच कामामध्ये नाही जे लोक भाषण करून गेले हे सगळे आता आपण निवांत करून टाकायचे कारण की अष्टी लोक मतदान टाकत नाही आणि या विधानसभा मला असं वाटत की ही एक अशी विधानसभा होती ज्या विधानसभेमध्ये आम्ही देखील ही गोष्ट आजमावत होतो की जर आमचा परिवार संकटमध्ये असेल तर एवढ्या तीस वर्षाच्या आपल्या कौटुंबिक त्यागाला लोक काय साथ देतात पण मला आनंद या गोष्टीचा वाटतो आणि महाराष्ट्रामध्ये मी ठामपणे सांगू शकतो की जे लोकप्रतिनिधी कधीही आम्हाला भेटतात खासदार भेटतात आमदार भेटतात माजी आमदार भेटतात प्रत्येकाच्या वाक्यात येत असतं काय लोकांचं खरं राहिलं नाही लोकांचं काही खरं नाही लोक खरंच मतदान राहतात की नाही या सगळ्यांचं उत्तर एकच की तुम्ही शिर्डी विधानसभेमध्ये येऊन पहा की काम केल्याची पावती काय असते की कधी कधी प्रचार न केलेला सुद्धा माणूस घेऊन मतदान टाकतो कारण की त्याला माहिती आहे की त्याचं मुलाचं भविष्य कोणचं बटन दाबल्यानंतर उज्ज्वल होईल या मतदारसंघाच्या प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला ही गोष्ट माहिती आहे आणि म्हणून या विधानसभेमध्ये सत्तर हजाराचं मत आणि ते कोणचं मतदान केलं मला माहिती त्यावर काय तर मला भाष्य करायचं नाही आणि मी पण आता अपेक्षा सोडून दिल्या प्रत्येक वेळेस या संघर्षामध्ये आपल्याला लढत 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 पुढं जाऊन आज हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला मला आनंद आहे की आज एवढ्या मोठ्या संख्येने देखील आपण सगळेजण आलात सकाळी नऊ साडे नऊ वाजून वाजलेले आहेत पण सगळेजण आले हे याच प्रतीक आहे की हे एकदा बळजबरी धरून आलेले लोक नाही आहेत यापूर्वी पण मी खडकेबागाला आलोय हो पण आजची उत्स्फूर्त गर्दी मी मला पाहायला मिळते की काही लोक म्हणतात नाही आपलं पाणी आलं आपल्याला गेलं पाहिजे ही भावना प्रेमाने निर्माण होते आणि म्हणून आज अनेक पत्रकार देखील आले ते काय माझ्यासाठी आले नाही त्यांना साहेबांचा निरोप होता म्हणून आले <laughs> माझ्यासाठी एवढे पार मीडिया नॅशनल टीव्ही हे कोणी येत नाही पण बातमी तुम्ही बातमी मी देतो मी जरा शांत झाले हळूहळू हळूहळू पुढं जावं लागेल आणि म्हणजे मी कालच बातमी पाहत होतो मी काल जेवतारी टीव्ही पाहतो बातमीमध्ये हवामान हो खात्याने सांगितलं की केरळला मान्सून धडकणार की मान्सून येणार नाही ना त्या दिवशी समजून घ्यायचं की चांगला पाऊस आपल्याकडे आहे असा उलटा अर्थ लावायचं आता यांचा मान्सून केरळला काल धडकलाय आपण जर रोज पावसामध्ये भिजू राहिलो तर त्यामुळे हे एक नैसर्गिक चमत्कार आहे यावेळेस आपल्याला शेतकरी उपयोगी गोष्टी शेतीसाठी सकारात्मक प्रयोग ऊस उत्पादकता असेल दूध धंद्याला जोड म्हणून आपण पशुखाद्याचा कार कारखाना अवघ्या तीन महिन्यामध्ये पुढच्या सुरू करणार आहोत त्याची सुरुवात होणार आहे पाच कोटी रुपयाचा आपण गोगोलगाव येथील घनकचा प्रकल्पाची उभारणी करत आहोत तो प्रकल्प तीन महिन्यामध्ये कार्यान्वित होईल आणि म्हणून आपल्या या परिसरामध्ये सांगतो ना याच्यामध्ये जेवढे या गोगलगावच्या पंचकृषी मधले गाव आहेत कचरा मुक्त गाव कारण की ही काळजी पण आपल्याला घ्यायची आज तुम्ही गेले रस्त्यामध्ये कोणी कचरा टाकतं कोणी याच्या अगोदर आपण आपल्या तलावांमध्ये कचरा टाकायचो तर कचरा आणि कचऱ्यावरचं काम देखील आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचं आहे ओलांसुका कचरा वेगळा करणे त्याचं एकत्रीकरण करणे गोळा आम्ही करू तुम्ही फक्त वेगळं करायचं काम करा कारण की जशी जशी लोकसंख्या वाढत जाणार आहे पुढच्या पाच वर्षामध्ये कचरा पुढे फेकायचा याचा सुद्धा प्रश्न निर्माण हे काम आपल्याला म्हणून कोटीचा प्रकल्प निर्माण केला आता आपण या महिन्यानंतर झाल्यानंतर खडके वाक्य असेल निर्मळ पिंपरी असेल अडगाव खुर्द बुद्रुक पिंपरी लोक लोणी खुर्द बुद्रुक कोल्हा प्रवाहा आणि गणेश परिसरातले जे गाव त्याच्या पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावर असतील या सगळ्या गावांचा घनकचरा तिथं त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने त्याच्यावर प्रक्रिया करून त्याच्यामधून निर्माण होणारं खत देखील आपण शेतकऱ्यांनाच देणार आहोत हे पण तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो हे नवीन प्रयोग करणं आवश्यक आहे हे प्रत्येक वेळेस ते सप्ते दहावे मौती लग्न यांनी काय तुमचं भलं होणार नाही हे करण्यासाठी अनेक लोक आहेत म्हणून मी कधी ते करत पण नाही आपला उद्देश एक आहे की समाज उपयोगी गोष्टी करून समाजाला दिशा देण्याचं काम आपल्या माध्यमातून झालं पाहिजे आपला बायपास माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या प्रयत्नातून माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या आशीर्वादाने चार पदरी बायपास साडेतीनशे कोट रुपयाचं आपण काम या पुढच्या महिन्यामध्ये सुरू केल्यानंतर खडके वाके मधून निघालेला माणूस त्या बायपासला लागल्यानंतर शिर्डी मध्ये निर्माण झालेल्या एम आय डी सी मध्ये दहा मिनिटांमध्ये पोहोचल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या रोजगाराचा पण प्रश्न हे विचार करावा लागतो रोज सकाळी बसून या मतदारसंघाची रचना करताना या मतदारसंघामध्ये प्रत्येक पैलूचा विचार केला जातो की आज आपल्याला पुढच्या पन्नास वर्षामध्ये प्रश्न विचारला जाणार रोजगाराचा त्याची सोडवणूक आपण आज कशी करू शकतो आपल्याला हा आप प्रश्न पुढच्या वेळेस विचारला जाणार शेती संदर्भातला त्याचा उत्तर आपण आज तयार करतो आपल्याला प्रश्न उतरला जाणार दूध उत्पादक शेतकऱ्यांकडून त्याचं उत्तर आपण आज तयार करणार आहोत जेव्हा जेव्हा आपण उत्तर तयार करतो तेव्हा त्याचा त्याचा राजकीय फायदा हा आपल्याला होत राहतो नुसतं आश्वासन देऊन आणि हसत राहून की कोणी आलं वा वा छान छान बस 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 याला चहा दे याला भेळा याला वडापाव घे तो चाळीस वर्षापासून तर साठ वर्षाचा होतो पण वीस वर्ष त्याला पुढाऱ्याकडे जाऊन फक्त भेळच खायला मिळते पण पाणी मिळत नाही असेही लोकप्रतिनिधी आपल्याला पाहायला मिळाले आणि एक गोष्ट लक्षात जो गोड बोलतो तो कोणाच्याच कामाचा नाही जो कडू बोलतो तोच खरा कामाचा आहे लक्षात घ्या गोड़ गोड़ हे गोड बोलणारे फक्त गोडच बोलत निघून जाणार आमच्या सारखे कडू लोकच तुमचं तोंड गोड करणार हे पण तिथे जो गोड आहे तो स्वतःच गोड खातो आम्ही कडू असल्यामुळे आम्ही म्हणजे मी साहेब बिचारे गोड आहे माझा फार प्रॉब्लेम आहे लोकांना तुला असं तसं असं बोलतो तसं बोलतो मी मी प्रत्येक भाषणात बोलतो मी इथेही बोलेन की सुजय विखे कसा जरी असला जे विकेल तुम्हाला आवडला नाही आवडला माझा स्वभाव आवडला नाही आवडला पण पाणी तुम्हाला सुजे विकेल देणार तुमच्या मुलांना रोजगार सुजे विकेल देणार आणि तुमचे सगळ्या प्रश्नांचं उत्तरे हे सुजे विकेच आहे कारण की माझ्या मनामध्ये द्वेष नाही माझ्या मनामध्ये लोभ नाही माझ्या मनामध्ये पैशाची गरज नाही माझ्या मनामध्ये स्वार्थच नाही मला आवश्यकताच नाही पैशाची मी वापरत नाही मला काही गरज नाही माझं काम एक आहे की ज्या जनतेने विश्वास ठेवला त्या जनतेच्या प्रश्नावर काम झालं पाहिजे कठोर कारवाया झाल्या पाहिजे आपण आज या निवडणूक कार्यक्षेत्रामध्ये पाणी पोहोचवण्यासाठी दोन लोक दोन दोन लोक अख्ख्या गावाचं पाणी वेढीस धरतात चारीवर अतिक्रमण करतात घर बांधतात मग यांच्यावर कारवाई कोण करतात पाणी जर शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत न्यायचं असेल तर कठोर निर्णय घ्यावेच लागतात ते कदाचित लोकांना आवडणार ना नाही <laughs> कदाचित लोकांना त्याची जाणीव आज होणार नाही जेव्हा मी प्रसादा भिकारीचा विषय बोललो हेच आमचे सगळे मित्र होते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे मी जर लोक काय एवढा का मोठा नेता की पार सगळेच टी व्हीवर आले तिने माफी मागावी त्याने फलाडा मागाव डेमकाना मागाव माफी मागणारच नाही चाल कारण की टी व्हीवर बोलणाऱ्या माणसांमुळे उभा नाहीये ज्या जनती माझ्या समोर बसलेली त्याच्यामुळे सुजीविकेत उभा आहे आणि ज्या दिवशी मी बोललो प्रसादाल्याचं जेवण आपण दर्शन रांगेतून पास द्यायला सुरू केल्यानंतर रोज रोज दहा हजार लोक जेवायचे कमी झाले दहा हजार कोणी मालेगाव कोणी मनमाड कोणी इदस्थायी झाले कोण बाहेरून आले कोणाला थानपत्ता लागायला तयार नाही ग्रामस्थ रस्त्यात फिरताय कोणी कोणाच्या कानफडीत बाजू राहिलं कोण कोणाच्या चाकू घालू राहिले काय चाललंय त्यामुळे थोडस अजून माझं सहन करा पण जे मी करतोय हे गुन्हेगार मुक्त शिर्डी विधानसभा मतदारसंघासाठी करतोय एकही गुन्हेगार इथं पुढच्या एक वर्षामध्ये राहणार नाही सगळ्यांना उठून बाहेर फेकणार फिरल्या पाहिजेत आपल्या मुली शाळेत जाताना घाबरले नाही पाहिजेत आपले मुलींचे वडील देखील मुली, मुली शाळेत जाताना जा बाई काही काळजी करायचं कारण नाही आपण दादाच्या मतदारसंघामध्ये आहोत ही भावना अंतर मनात निर्माण करायचं काम मी करतोय त्यामुळे अनेक लोकांवर कारवाया झाल्या अनेक लोक माझ्याबद्दल वाईट बोलता मला काही फरक पडत नाही मला कोणाची सोयगी करायची नाही मला काम माझ्या मतदारसंघाचा प्रत्येक नागरिक सुरक्षित ठेवण्याचा आहे माझं काम मतदारसंघाची प्रत्येक मुलगी सुरक्षित ठेवण्याचं आहे आणि मी तुम्हाला आजही सांगतो की कोणीही मुलींना त्रास देत असेल कोणीही अवैध व्यवसाय करत असेल मला फक्त सांगा मला आश्चर्य वाटतं आणि आनंद एक गोष्ट असेल त्याची तुम्हाला विश्वास बसणार नाही की तीन दिवसापूर्वी जेव्हा मी घरकुलच्या कार्यक्रमासाठी गेलो घरवाट्याच्या कार्यक्रमासाठी गेलो एक मुलगी आली आणि तिने व्हिडिओ काढला की साहेब हे पहा माझ्या घराच्या गल्लीमध्ये अवैध दारूचा व्यवसाय चालू आहे तिसऱ्या दिवशी पोलीस पाठवून सगळे उचलले म्हणजे हा विश्वास जो तो मुलीमध्ये आला माझ्या भाषणातून आला असेल माझ्या कृतीतून आला असेल की नाही इथं चालू आहे माझ्या कुटुंबाला त्रास आहे मला या गल्लीत जायला अडचण आहे एकच नाव किती लोकांना घरं दिले आपण आता ते काही हिशोबच नाही आता तिथं दिले हजार लोकांना घरपून मंजूर झाले आज आपण ज्या गावांमध्ये घरकुल मंजूर झाले त्यांच्या वाळूला आज मोफत वाळू देण्याचा कार्यक्रम आपण येणाऱ्या कालावधीमध्ये घेणार आहोत काही टेन्शन करायचं नाही निमान जगा आनंदात जागा भांडणं करू नका आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये या भागाचा विकास करायचा आहे मतदारसंघाचा विकास करायचा आहे आणि रोजगाराचा प्रश्न थोडा क्लिष्ट आहे पण मला असं वाटतं की या शेतीमध्ये किंबोणा पाणी आल्यामुळं अनेक लोक शेती व्यवसायाकडे वळल्यानंतर तो थोडासा कमी झाल्यावर सुशिक्षित लोकांचा रोजगाराचा प्रश्न आपण या एमआयडीच्या माध्यमातून शिर्डीमध्ये येणाऱ्या प्रकल्पांच्या माध्यमातून आपण सोडवणार आहोत तर मला विश्वास आहे की आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात निश्चिंत राहा प्रार्थना करा कारण की हा पाऊस फक्त आपल्या परिसरात धरणावर अजिबात नाही धरणावर जर पाऊस पडला आणि जो कदाचित पंधरा ऑगस्टपर्यंत धरण भरतात असं म्हणतात ओव्हरफ्लो सुरू झालं परत चालू आता काय पार जलपूजनाला पूजनाला बोलू नका आता आपण ऊस तोडीचे कार्यक्रम आपल्याला पाट्या करायला परवानग्या मिळाल्या आता हुरडापाट्या करू शकतो पण आता तशी परिस्थिती आपली निर्माण झालेली आहे कांद्याच्या बाबतीत ओपन लिलाव आपण आपल्या या राहता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येणाऱ्या तीन महिन्यामध्ये सुरू करणार आहोत ओपन लिलाव केल्यामुळे दहा कोटी रुपयाचं कर्ज घेऊन बाजार समितीचं विस्तरीकरण झाल्यावर मी प्रत्येक उद्घाटनाला सगळ्या सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना मी निमंत्रण देणार आहे की तुम्ही येऊन पहा की कशा पद्धतीची अत्याधुनिक बाजार समिती आपण निर्माण करणार आहोत कशा प्रकारे आपण या बाजार समितीच्या माध्यमातून खुला कांद्याच्या लिलावाच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगला भाव मिळेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहोत आणि जे उसाचं रोपाचं केंद्र जे या गणेश परिसरामध्ये निर्वंड्याच्या पट्ट्या त्या लोकांसाठी त्याची उभारणी आपण कडकेवाकेच्या प्लांटमध्ये पाच एकरावर कॉली हाऊस टाकून त्या ठिकाणी रोपवाटिका आपण उभी करणार तुम्हाला लांब द्यायची गरज नाही कडकेवाकेला पोहोचा नोंदवा रोप घेऊन जा लावा आणि फक्त आमच्याकडे पाठवा तेवढं काम लोकल एका लागेल लावतील एकीकडे देतील दे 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 दुसरीकडे तशी गडबड करू नका बाबा हा जो कोणी देईल त्याला द्या दे, माझं असं म्हणणं नाही की असंच करा तसंच करा शेवटी काही लोकांना बिचारायचा निर्बंध आहे तुमच्या गावामध्ये असतील काही काही आदेश निघतात ते आदेश बिचाऱ्यांना पाळावं लागतात पण हे प्रयोग सगळ्यांची इच्छा पूर्ण होऊन गेली मला वाईट एका गोष्टीचं वाटतं ते आवर सांगे। मी आवर्जून सांगेन आणि ते मी बोलणारा माणूस असल्या कारणाने बोलतो की जरी प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असेल की अन्याय फक्त काही ठराविक लोकांवर होत होता आमच्यावर आज किती मोठा अन्याय होता की ज्या गणेश कारखान्याला बंद पडल्यानंतर आम्ही जीवनदान दिलं सात वर्ष प्रवरा कारखान्याने शंभर कोटीचा तोटा सहन करून तो चालवला तिथल्या कामगारांचे परिवार चालवले तेच कामगार किंबोला त्यापैकी काही कामगार त्याच व्यक्तीच्या विधानसभेला विरोधात पैसे वाटतात यापेक्षा काय दुर्दैव असलं पाहिजे आमचं म्हणजे आम्ही किती सहनशील आहोत याचं फक्त मला तुम्हाला उदाहरण द्यायचं होतं संचालकाला वाटू द्या त्यांचं जे कामच होत व्हिडिओ पण निघाले की संचालक मंडळ त्या ठिकाणी गणेश कारखान्याचं विधानसभेमध्ये सर्रास्यामध्ये पैसे वाटत होत काँग्रेससाठी त्यांच्या जोडीला कामगार ज्यांचे माझ्या बरोबर राहील त्यांचा प्रपंच मी चालवला तरी सुद्धा माझ्या कोणाबद्दलही घृणा नाही पण खंत वाटावी नाही मनात वेदनाच होऊ नये इतका दगड माणूस नाही वेदना आहेत तर ठीक आहे तो त्यांचा निर्णय होता परमेश्वर न्याय देतो आणि हे परमेश्वर आणि साईबाबांनी हा न्याय दिला की काही फरक पडत नाही तुम्ही पूर्ण जरी विरोधात असले तरी या मतदारसंघाची गोर गरीब जनता साहेबांबरोबरच आहे विरोधात जाऊन देखील तुम्ही पैसे आमच्या विरोधात वाटून देखील सत्तर हजाराचा मतनिक आम्ही पोचू शकलो कारण की या मतदारसंघाची गोर गरीब जनता लाडक्या बहिणी शेतकरी युवक हे सगळे आमच्या बरोबर होते आणि म्हणून तुम्हाला पण विनंती आहे की कारखाना म्हणून कारखाना तुम्ही चालवा पण त्याचा वापर राजकीय म्हणून करू नका तुम्हाला जनतेने सभासदांनी कौल दिलाय तुम्ही त्याचा वापर करत सक्षम पद्धतीने चालवा आमच्या अडथळा काहीच नाही आणि आम्ही परत तुमच्या भानगडीत पडणार पण नाही आम्हाला आमचा चालू आहे व्यवस्थित आज आपण सात हजाराचं बारा हजार करणार त्याच्या पुढच्या दोन वर्षामध्ये सतरा हजाराचं करणार या उत्तर महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा कारखाना पुढच्या पाच वर्षामध्ये चेअरमन या नात्याने प्रभरा सहकारी साखर कारखान्याचं मी करून दाखवणार मी राऊरीचं पण सोडून ते आले होते माझ्याकडे म्हटलं काम करा नुसतं मोकळ्या देऊ नका स्टॅम्प पेपर घेऊन या मी तिथं लिहून देतो सुजय विखे पाटील कारखान्याच्या भांगडीत पडणार नाही कारण की लोकांचे प्रपंच चालून आम्हाला काय मिळालं याचा अनुभव आम्हाला आल्यामुळे आम्हाला आता कळालंय की कोणाचं भलं केलं पाहिजे आणि म्हणून आम्ही आमच्या रस्त्यावर चाललेलो आहोत ते त्यांच्या त्यांना शुभेच्छा ज्यांना तिकडे इच्छा असेल तरी जावं ज्यांना इकडे असेल त्यांनी इकडे यावं आमचं काही म्हणणं नाही पण माणूस की या नात्याने या सगळ्या कर्मचाऱ्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे ते आपण कोणाच्या विरोधात होतो ज्या माणसाने माझ्या परिवाराला जेव्हा कोणी आधार देत नव्हतं ज्या माणसाने माझा परिवार जगवला त्या माणसाच्या विरोधात देखील आपण प्रचार करतो ही गोष्ट अतिशय दुर्दैवी आहे ही गोष्ट जरी मला स्वीकारावी लागली तरी सुद्धा कुठंतरी भाषणामध्ये माझं मत हे व्यक्त करणं आवश्यक मला वाटलं आणि म्हणून मला या ठिकाणी बोलावं हो लागलं ला। त्याबद्दल माझं काही फार वाकडं झालं किंवा काही फार आभाळ कोसळलं असं काही नाहीये ते केलं ते चांगलं झालं सर केलं ते, ते चांगलं झालं की एका पाळचं दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं की सगळे जरी विरोधात आले फार इकून आले महाराष्ट्रातले नेते आले देशातले नेते आले राहताला सभा चाकोरीला सभा ते चार नगरसेवकांचा प्रवेश एकच बुके चारिंना नदीला फिरून फिरून अशी तर अवस्था आहे यांना बुकेसाठी पैसे देत यांना तिकडून पैसे आले यांना शेजारून सगळ्या बाजूनी पैसे आले आणि आज ते म्हणतात या मला त्रास नको <coughs> पण मी माझ्या भाषणातही बोललो पण पूर्णच झाला पाहिजे हिशोब अपूर्ण माणूस नाही मला जो त्रास झालाय तो मी पूर्ण देणार देणार मला माझ्या परिवाराला झालेला प्रत्येक त्रासाचा हिशोब साहेब सोडून देतात आमचे साहेब मोठ्यापणाचे जाऊ दे जाऊ दे मी हो म्हणतो तुम्ही <laughs> <ना है। laughs> मनाचा मोठ्यापणा ठेवून नेहमी हातात काहीच मिळत नाही राजकारणामध्ये योग्य वेळी योग्य गोष्टी केल्या गेल्या पाहिजे जनता बरोबर असते आणि हा हिशोब पूर्ण होणार असा नाही झालेला आहे अजून भरपूर पाहिजे आमच्यावरही ती वेळ येऊ शकते पण आम्ही त्याला सामर्थ आहोत कारण की आम्ही जनतेमध्ये राहतो आम्ही जनतेचे काम करतो आणि म्हणून जनतेबरोबर बरोबर, बरोबर धरून आम्ही हा मतदारसंघ विकसित करू आपण सर्वजण आलात सगळ्यांचे मनापासून आभार मी भाषणही करणार नव्हतो एवढी गर्दी कोण म्हटलं काय चान्स साहेबांना ऐकायला आले त्याच्यामध्ये बरेच लोक येते मी आल्यावर येत नाही पत्रकार म्हणून आमच्याकडे मतदारसंघामध्ये विभागणी आहे साहेबांच्या जनता दरबारमध्ये लोक दिसतात ते माझ्या जनता दरबारमध्ये दिसत नाही आणि माझ्या जनता दरबारमध्ये दिसतात ते साहेबांच्या दिसत नाही आणि जे दोन्हीकडे दिसत नाही ते पुढे पण जात नाही त्यांना माहिती की कुठेही जाऊन उपयोग नाही आणि म्हणून कार्यकर्त्यांना देखील विनंती आहे या जनता दरबारामध्ये आपल्या कार्यकर्त्यांनी नवी सिस्टम चालू केली आता काही ठराविक विरोधकांना माहिती आहे की आता कुठेही जाऊन उपयोग नाही तिकडचा दरवाजा बंद झाला तिकडचा दरवाजा बंद झाला अजून कोणचे दरवाजे असतील सगळे बंद झाल्यामुळं आता आपला कार्यकर्ता कशा हुशार आहे ज्याला कुठे तुम्ही लक्षात घ्या की त्याला तर ग्रामपंचायत करायची आहे म्हणून आता आपला कार्यकर्ता विरोधकाला बरोबर घेऊन येऊन साहेब तेवढं काम करावं लागेल माझी हात जोडून विनंती आहे स्वतःचा स्वार्थ साध्य करण्यासाठी संघटनेला विरोध केलेल्या लोकांना काम घेऊन आणत जाऊ नका आम्ही तुमच्यासाठी जीव देऊ पण आपण कार्यकर्त्यांनी देखील ही भावना निर्माण केली पाहिजे की जो आपला नाही एवढं करून होऊ शकला नाही तीस वर्षामध्ये तो आज काय होणार आणि मग नंतर मला बरं व्हिडिओ फिरतात त्यामुळे व्हिडिओ पाठवतो लोक असं व्हिडिओ स्क्रीनशॉट ते लाल पेनने सर्कल करणार दादा तुम्हाला डोक्यात कोलिंग तुम्ही नाराज होऊ नका समोर आलेला प्रत्येक माणसाला मी हसूनच वंदन करतो म्हणू शकत नाही काही त्याचा पण कार्यक्रम लागणार आहे पण तुम्हाला सांग येऊन असल या अरे ये आन बाबा चल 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 मी हसतो म्हणजे मी मूर्ख नाही असं समजू नका जेवढे हुशार समोरचे ते असतील तेवढा आपल्याला अधिक हुशार होऊन राहावं लागतं त्यामुळं एकनिष्ठ माणसाची जबाबदारी ही आमची आहे आणि ती आम्ही पार पाडू मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सर्वजण मिळून या मतदारसंघाचा विकास करू यापुढे कृपया करून खडकेवाकीला आता काही कार्यक्रम ठेवू नका मी लोणीला एवढं फिरलो नाही जेवढं खडके वाकेला यावं वा लागतं आंबेडकर जयंतीला आलो पहिलं जलपूजार माझ्याच असते हे दुसरं जलपूजर हे माझ्याच असते आता काही करू नका आता ऊस लागवड करा ऊस लागवडसाठी ऊस घ्यायला जातात परत याचा तोपर्यंत काय मी गावात येत नाही तुमचं चालू द्या आणि साईगंगा देखील साईगंगा योजना देखील चालू ठेवली आपण आणि त्या साईगंगा योजनेचं नूतनीकरण जलसंपदा विभागामार्फत या सगळी जी योजना आहे ही आपण जलसंपदा विभागाकडे कर, हस्तांतर करणार आहोत त्याच्यावर हे खर्च करणार आहेत नूतनीकरण करतील आणि जेवढा भाग कदाचित त्याची पूर्ण होणार नाही बंधारणी पूर्ण होणार नाही तो साई गंगेच्या माध्यमातून पाणी म्हणजे एक एक स्क्वेअर फीट या लाभ क्षेत्रातलं पाणी आमची जबाबदारी तोपर्यंत तो मतही देऊ नका हा माझा शब्द आहे तुम्हाला त्या ठिकाणी आपण सर्वजण आलात सगळ्यांच्या मनापासून आभार जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम